नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, panishodhak. आज मी आलेलो आहो
दोन वर्ष.
डोंगरशिवली या गावामध्ये, तालुका कोणता आहे, चिखली, जिल्हा बुलढाणा.
चिखली जिल्हा.
तसं तर कालच आलो होतो, दोन वाजता आलो जवळजवळ या गावामध्ये. दादांचं नाव आहे दीपक भाऊ साळे सावळे.
दीपक साव सावळे.
यांच्या शेतामध्ये पाणी बघायचं होतं, बोरचा पॉईंट किंवा विहिरीचा पॉईंट. तर काल दोन वाजतापासून कंटिन्यू जवळजवळ तीन तीन वाजले आम्हाला रात्रीचे. दादांचं वीस एकर क्षेत्र, तुमचं किती होतं दादा?
सहा एक.
पिसाय.
प्रशांत नाही प्रशांत भाऊ सावळे यांचं शेत होतं पाच ते सहा एकर असेल नाही,
हां, प्रशांत सावळे.
हा बघितला पण तीन एकर सांग.
अच्छा तीन एकरामध्ये बघितलेलं आहे.
हां.
तर यावेळेस पाणी शोधकांची परीक्षाच आहे, कारण की फॉल्टी लाईन आणि रिकाम्या लाईन एवढ्या आहेत की त्या ठिकाणी कुठलाही असा panishodhak त्या ठिकाणी हे होऊ शकतो. तर सांगायचं एवढंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की पाणी शोधकांना सांगायचं नाही म्हणा मला, पण मला एक वैयक्तिक जे लोक तारावर शोध करतात, जे लोक तारांचा प्रयोग करतात आणि ते साडेतीन फुटी तारा, तर त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की प्रयोग करताना बऱ्याचशा अडचणी येतात आणि फॉल्टी लाईन नेमकं माणसाला भुलवतात. तर त्याविषयी सांगायचं असं आहे की जेव्हा जो कोणी व्यक्ती नवीन पाणी शोधक असेल किंवा यावर शिकत असेल किंवा शिकलेला आहे आणि बरेच दिवसापासून काम करत आहे, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. माझा अनुभव सांगत आहे, मी कोणाला सजेशन देत नाही आहे. लाईन आपल्याला ती ज्यावेळेस आपण चेक करतो ती लोड वाटते, तर तिला दोन तीन प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्या लाईनवर एक दोन वेळा जाऊन बघा, दहा मिनिटाने, वीस मिनिटाने, अर्ध्या तासाने ती लाईन पुन्हा पुन्हा चेक करा किंवा त्या लाईनवर चालून बघा इकडून तिकडून. जर तारा पाठीमागे जात असेल आणि पुन्हा रिटर्न येत असेल, असा जर प्रकार त्या लाईन सोबत होत असेल तर ती लाईन सहसा तुम्ही टाळून टाका, तिचा वेट करा. नुसतं तारा पाठीमागे जातात आणि आपल्याला वाटते का लोड आहे लाईन, तसं मात्र होत नाही. तिची जी सत्यता आहे ती तुम्हाला एका वेळेस कळणार नाही, दोन तीन वेळा त्या लाईनला तुम्ही रिचेक करा, पुन्हा पुन्हा चेक करा. जोपर्यंत तुमचा अंतिम तुम्हाला वाटत नाही, आत्मविश्वास येत नाही त्या लाईनचा, तोपर्यंत तिला चेक करा. तेव्हाच मला वाटते कुठंतरी सक्सेस रेट मिळू शकते. आता दादांच्या वीस एकरामध्ये एक आहे सहा एकर क्षेत्र, त्याच्यामध्ये एक लाईन फॉल्टी फॉल्टी नाही म्हणता येईल, रिकामी रिकामी होती. दुसरी लाईन दोन दोनच लाईनी भेटल्या, त्याच्यापैकी एक लाईन चालू. तर मग आता काय करायचं बा, बोर घ्यायचा का विहीर घ्यायचा? दादांची इच्छा होती का विहीरच घ्यायला पाहिजे. आम्ही आम्ही एक प्रयत्न केला की चला बा त्या रिकाम्या लाईन आणि एक ते लोड लाईन याच्यावर क्रॉस घेतला. क्रॉस घेऊन हा पॉईंट विहिरीचा आहे किंवा नाही आहे ते चेक केलं. योगायोगाने तो पॉईंट विहिरीचा निघाला. तिथं जवळजवळ सात ते आठ लाईन एकत्र आल्या होत्या. पैकी पैकी पाच लाईन बहुतेक लोडेड होत्या. म्हणजे योगायोगाने तो विहिरीचा पार्ट असल्यामुळे त्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल. तर अशा प्रकारे विहिरीचा पॉईंट भेटला. आणि जे चौदा एकर क्षेत्र आहे त्यांचं, त्या चौदा एकरामध्ये फक्त दोन लाईन भेटल्या, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. त्यावर आम्ही एक दोन नाही तीन लाईन भेटल्या. जेव्हा क्रॉस घेतला त्यानंतर तिसरी लाईन जुळली होती आणि त्याच्यातली चौथी लाईन रिकामी होती. तर तिथे जवळजवळ दोन अडीच हो दोन अडीच इंचीचा एक अंदाज आहे. तर अशा प्रकारे हा प्रयोग आहे. थोडासा सायलेंटली करायला पाहिजे. घाई गडबड अजिबात या प्रयोगामध्ये चालत नाही, कारण की घाई गडबड केली तर नुकसान होण्याची शक्यता आहे. नुकसान आपलं तर होत नाही, पण शेतकऱ्याचं जास्त नुकसान होतं, कारण की ते पैसा जास्त त्याच्यामध्ये लावतात. आपण आपली फी घेऊन तर निघून जातो. तर माझं म्हणणं एवढंच आहे की बाबा थोडंसं सायलेंटली काम करा. तनमन धनातून म्हणजे आपलंच शेत आहे बा असं समजून काम करा, कारण की आपल्याकडे शेती असते, आपलंही नुकसान होत असते. तर त्याचा विचार करून की आपलं बी नुकसान होऊ शकते, शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, अशी एक इच्छा ठेवून सन्या जर काम केलं तर चांगला आहे. प्रत्येकच प्रयोग अलग अलग पद्धतीचे प्रयोग आहे, तर प्रत्येकच प्रयोग माणसाला काही ना काही इंडिकेट करत असते किंवा ते संकेत देत असते, फॉल्टी लाईनचा किंवा लोडेड लाईनचा, अन्य प्रकारे किंवा रिकाम्या लाईनचा काही ना काही संकेत देतात. ते संकेत जर प्रत्येकाला ओळखता आले तर मला असं वाटतं कुठलाही प्रयोग चुकीचा नाही आहे. फक्त तो प्रयोग करणारा त्यावर ते डिपेंड करते, तो सक्सेस रेट त्याचा किती मिळतो. तर काल दोन वाजतापासून तर रातचे तीन वाजेपर्यंत बंद. तर अशा प्रकारे सक्सेस रेट मिळू शकतो. तर काल दोन वाजतापासून तर तीन वाजेपर्यंत जवळजवळ कंटिन्यू काम केलेलं आहे. तर मी काय परिश्रम घेतलेला आहे किंवा हे दादा होते, प्रशांत दादा सोबत होते, ती व्हिडिओ घेऊन आहे सोबत व्हिडिओ करत आहे, ती व्हिडिओमध्ये आलेली नाही. विनोद दादा आहे, आणखी एक दादा होते, काय नाव आहे त्यांचं, निलेश भाऊ होते. त्यांना माहीत आहे की कसं पाणी शोधलं जाते आणि कशा पद्धतीनं मेहनत घ्यावं लागते. तर थोडक्यात दादा तुम्हाला मनोगत आपलं त्यांचं काय असं वाटलं त्यांना माझ्याविषयी किंवा पाण्याच्या संदर्भात त्यांचे जे दोन तीन विहिरी फेल गेलेल्या आहे, चौदा एकर क्षेत्रामध्ये तीन विहिरी आहे, तिथं बोर किती आहे?
तिकडं आतापर्यंत आपण दहा बोर दहा बारा बोर घेतले झालेले आणि इकडे पाच घेतले आणि पाच बोर घेतले होते यावर्षी घेतले ते नाही.
दहा बारा बोर चौदा एकरामध्ये झालेले आहे आणि सहा एकरामध्ये एक विहीर आहे आणि पाच बोर घेतलेले आहे. मनाजोगतं पाणी नाही आहे वीस एकरामध्ये. शेतकऱ्याची मना तनमन धना इच्छा राहते की त्यांच्याकडे शेती आहे आणि शेतीमध्ये मेहनत करण्याची खूप इच्छा असते त्यांची, पण पाण्याच्या अभावी कुठेतरी मागं माणूस मागं पडतो तर निराश होतो. तर माझं शासनालाही एक सांगणं आहे की ज्या भागामध्ये नदी तलाव तलावाची संख्या असायला पाहिजे, कारण की पाणी जोपर्यंत थांबणार नाही क्षेत्रामध्ये. लाईनी खूप आहे पण कोरडे आहे, रिकामे आहे, खूप साऱ्या पोकळ्या आहे शेतामध्ये, पण त्याच्यामध्ये पाणी नसल्यामुळे त्याचा फायदा शेतकऱ्याला होऊन नाही राहिला. तर या भागामध्ये ज्या भाग सपाटी भाग आहे त्या भागामध्ये तलाव असायला पाहिजे, पाणी थांबायला पाहिजे. तर दादा काहीतरी जे वाटलं त्यांना मी आलो इथे या ठिकाणी थोडक्यात ते ते सांगणार आहे.
prakash jogekar sir हे नागपूर या ठिकाणून आमच्या इथे पाणी पाहण्यासाठी आले. सरांनी खूप मेहनत घेतली. काल दोन वाजेपासून तर रात्री जवळपास तीन वाजेपर्यंत आमच्या पंचवीस एकर म्हणजे वीस एकर माझं आणि मित्राचं पाच एकर क्षेत्र मध्ये आम्हाला पॉईंट शोधून दिले. रोडवरील सहा एकर क्षेत्रामध्ये सरांनी एक विहिरीचा पॉईंट शोधून दिला आहे आणि चौदा एकर क्षेत्रामध्ये सरांनी एक दोन लाईन होत्या, एक दोन्ही पण भरलेल्या होत्या, त्यावरती एक बोरचा पॉईंट दिलेला आहे. सरांनी जोगेकर सर खूप पाणी शोधण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांचा प्रामाणिकपणे हेतू आहे की बाबा शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. जोगेकर सरांचे मी मनापासून खूप आभार मानतोय. जोगेकर सर यांनी आमच्या इथे येऊन आम्हाला पाणी मिळवून देण्यासाठी एक प्रयत्न केला आहे. आता त्यावर आम्ही एक बोर आणि विहीर करणार आहे. ज्यावेळेस पाणी लागले त्यावेळेस आम्ही सरांना त्याबद्दल कळवणार आहे व्हिडिओ माध्यमातून. सरांचे एकदा पुनश्च आभार मानतो.
नाही, आभार कशाचा आहे म्हणा, कारण की आपलं हे कर्तव्यच आहे.
नाही पण सर आपण खूप मेहनत घेतलेली आहे, कारण पाणी शोधणं काही एवढं सोपी गोष्ट आलेली नाहीये.
नाही नाही सोपं सोपं नाही राहिलं, कारण की
जसं आपल्याला वाटते की बाबा आले बाबा घेतले पैसे घेताय फी घेताय, पण पाणी शोधणं खरोखर खूप अवघड गोष्ट आहे.
नाही नाही अवघड गोष्ट आहे,
जसं सर्वांना वाटतंय तसं नाहीये. प्रत्येक क्षेत्रात मेहनत ही घ्यावंच लागते.
मेहनतीशिवाय काय नाही, खूप प्रयत्न करायला लागतो. तर यानंतर थांबा, प्रशांत दादा आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगतील, ते व्हिडिओमध्ये आले. मी कॅमेरा धरतो आणि बोला दादा, प्रशांत दादा बोला. या प्रशांत.
नमस्कार, मी प्रशांत सावळे.
नमस्कार.
दादाची मेहनत बघून असं वाटू राहिलं की प्रत्येकानं जर एवढी मेहनत घेतली तर जे आपण खाली बोर वगैरे जातात, खाली विहिरी जातात, याचं प्रमाण कुठेतरी कमी होईल असं मला वाटत आहे. कारण की दादाची खूप चांगली मेहनत आहे यामध्ये. बाकी.
ठीक.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर सांगा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे, कारण की मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे शिकावं. हे रॉड आहे आपले साडेतीन फुटी, याच्यावर प्रयोग करावा. काही अडचण आली मला फोन करा, मी तुम त्यांना सजेशन करण्यासाठी कधी बी तयार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करत जा. बरेचसे लोक व्ह्युअर्स बरेचसे आहेत, परंतु सबस्क्राईब वाढून नाही राहिलं. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही थोडंसं सबस्क्राईब केलं तर मलाही त्याचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो.